कराड येथील वटवृक्ष मैत्री ग्रुपचा अनोखा उपक्रम. व्हॅलेंटाईन डे दिनी केला अनोखा उपक्रम साजरा. शिवशंभो वृद्धाश्रम सेवा मंडळ ट्रस्ट नेरले येथे वृद्धांना ताट, वाटी, ग्लास, ब्लँकेट, केळी वाटप करून अनोखा व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात आला. यावेळी ग्रुपतर्फे वृद्धाश्रमातील आजींच्या सोबत मनसोक्त मनोरंजनाचा कार्यक्रमही घेण्यात आला. यामध्ये वृद्धाश्रमामध्ये राहणाऱ्या वृद्ध महिलांनी गाणी म्हटली, तसेच वटवृक्ष ग्रुपमधील महिलांसोबत डान्सही केला. त्यामुळे एक प्रकारे वृद्धाश्रमामध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. शिवशंभो वृद्धाश्रम संस्थेच्या अध्यक्षा कमल मोहिते, सर्व संचालक मंडळ तसेच वृद्धांच्याकडून वटवृक्ष मैत्री ग्रुपचे आभार मानण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव हनुमंत पाटील, व्यवस्थापक निवास कांबळे, वटवृक्ष मैत्री ग्रुपमधील स्नेहा तोडकर, सोनिका कोरडे, वैशाली आवळकर, रुपाली जाधव, उज्ज्वला गरुड, वैभव हिंगिरे, प्रसाद बेलवडकर, स्नेहा शिंदे हे उपस्थित होते.